शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश. खरं तर बरेच जण तुम्ही मला डाळिंबीच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या निमित्तानं बघत असता आणि बरेच व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही मला फोन करता किंवा खालच्या नंबरवरून आम्हाला कॉन्टॅक्ट करता आणि सांगता की आम्हाला महेश सरांचा नंबर द्या, कन्सल्टंटचा नंबर द्या, किंवा महेशच्या पेजवर बरेच व्हिडिओ बघता किंवा महेशच्या स्वतःचे काही व्हिडिओ बघता आणि त्याला फोन करता की मला तुमचा सल्ला पाहिजे किंवा तुमच्याकडे आमची बाग द्यायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महेश तशामधून बागा घेत नाही, कारण त्याला रेस्ट पिरियडपासून काम करायची सवय आहे आणि रेस्ट पिरियडमध्ये काम केलं तरच तुमच्यामध्ये काळी स्टोरेज चांगल्या पद्धतीने बनते आणि असा देखणा माल तयार होतोय. त्यामुळं त्याचं म्हणणं आहे, त्याची तक्रार आहे माझ्याकडे, तो म्हणतो की तो व्हिडिओ टाकतो आणि लोक मला फोन करतायत आणि म्हणूनच आमची बाग घ्या म्हणतात, तर तो घेत नाही. उद्या सुद्धा आंबे बहार आता जानेवारीपासून असणार आहे, त्याची तयारी आता चालू झाली. तर तूच सांग कशा पद्धतीनं तू का घेत नाही बाबा मधूनच बागा आणि मग कसं शेतकऱ्यांच्याकडे बागा कवा दिल्या पाहिजेत?
आता रेस्ट आपण आंबे बहार जर चालू करायचं असेल तर ऑगस्ट महिना संपलाय, सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये आपला रेस्ट पिरियड चालू होतो. शेणखत घालणं असेल, बेसोडोस घालणं असेल, झाडाची वॉटरशूट काढणं असेल, झाडाची विरळणी करणं असेल, ही सर्व कामं आपण 3 ते 4 महिना अगोदर करतो. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पर्यंत बागा धरायच्या आहेत त्या शेतकऱ्यांनी आजच आमच्याशी कॉन्टॅक्ट करून जर आपल्याला मातोश्री बरोबर सोबत काम करायची इच्छा असेल तर तुम्ही आजच आमच्याशी संपर्क करा आणि सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये त्या बागेंना शेणखत बेसोडोस भरून विरळणी करून त्या बागामध्ये स्टोरेजचं काम आपण चालू करूया, म्हणजे जेणेकरून त्या काडीमध्ये स्टोरेज चांगलं होईल आणि त्याचा तुम्हाला कळीच्या स्वरूपानं, फळाच्या स्वरूपानं, साईजच्या स्वरूपानं, कलरच्या स्वरूपानं आणि अशा पद्धतीनं तुम्हाला माल घेता येईल. त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही आंबे बहार ज्या शेतकऱ्याला घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांनी आजच आमच्याशी संपर्क करावा व मातोश्री ॲग्रो परिवारासोबत काम करावं.
अगदी. आणि पुन्हा उगाच तक्रार करू नका की महेश काम घेत नाही किंवा तो फोन उचलत नाही म्हणून. त्याला तुम्ही कधी बी बागा देणार, तुमच्या निम्यातनं देणार, बिघडले की देणार आणि मग म्हणणार हा लय हुशार कन्सल्टंट आमची बाग करून दाखव, असं नसते. बाग नीटनेटकी करावं लागते, सुरुवातीपासून करावं लागते. बिघडलेल्या गाड्या त्या देता होय तुम्ही, त्यामुळं त्याला काडी स्टोरीपासून काम करावं लागते. त्यासाठी तो रेस्ट पिरियडमध्ये काम करतो. मी एकदा बघितलं की त्यानं एका शेतकऱ्याला बिनकुजुरेलं खत घातलं तर किती फायदा एकच झापलं होतं. त्यामुळे लक्षात ठेवा, त्याला रेस्ट पिरियड पासून बाग लागते तुमची ताब्यात तर तो चांगलं उत्पन्न काढू शकतो, तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. त्यामुळे तुम्ही त्याशी संपर्क साधाच, हा चांगला माणूस आहे, पण रेस्ट पिरियड पासून बाग द्या. आणि उद्या ज्याला आंबे बहोरमध्ये बाग पकडायचे त्यांनी आता त्यासोबत संपर्क करा. धन्यवाद.
धन्यवाद.